रामकृष्ण हरी. shri swami samarth मित्रांनो, पितृपक्ष म्हणजे श्राद्ध पक्ष महालय, श्राद्ध पितृपक्ष सुरू झालेला आहे. आता या पितृपक्षामध्ये महिलांनी काही आवर्जून दररोज या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहेत. त्याचबरोबर जेव्हा तुमच्या घरात श्राद्ध पक्ष असतो तेव्हा तुम्ही काय करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी आहेत ज्या आवर्जून करायला पाहिजेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच रोज आपण आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे, याविषयी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये shri swami samarth नक्की लिहा. सगळ्यात आधी तर आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. जेव्हाही हा व्हिडिओ तुमच्या समोर येईल, अगदी श्राद्ध पक्ष सुरू झाल्यावर तीन चार दिवसांनी जरी आला पाहिला तेव्हापासून तुम्ही करू शकता. अर्थात जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर ते चार दिवस तुम्हाला पाळायचं आहे, नंतर तुम्हाला करायचं आहे. सगळ्यात आधी सकाळी उठल्या उठल्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. खरं तर रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं असतं, पण या पितृपक्षामध्ये आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यावं. म्हणजे काय, सूर्याला जल अर्पण करावं. सूर्याला सुद्धा जल अर्पण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्यांचं पालन करणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देत असतो तेव्हा तांब्याचा एखादा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्यावं आणि काळे तीळ टाकावे. सूर्याला अर्घ्य देताना आपल्याला माहिती आहे पितरांच्या सेवेसाठी तिळांचा वापर केला जातो, म्हणून सूर्याला जेव्हा तुम्ही अर्घ्य देत असता तेव्हा त्या पाण्यामध्ये काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि जल अर्पण करायचं आहे. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आता सगळ्यात आधी या पितृपक्षामध्ये तुम्ही जेव्हा तुम्ही सेवा करत असाल तेव्हा ती पितरांसाठी करायची असते. पितरांकडनं काहीतरी मिळावं म्हणून अजिबात नाही, ही फक्त एक कृतज्ञता आहे. हे आपण त्यांच्याप्रती खूप काही देणं लागतो. खरं तर दररोज पितरांची सेवा करायची असते. या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला हे जमलं तर ते तुम्ही आवर्जून करावं. सगळ्यात येतं ते पितरांना किंवा सूर्याला जल अर्पण करावं. जेव्हा आपण जल अर्पण करत असतो तर ते तुमच्याकडे मोकळं पटांगण आहे तर त्याच्या खाली म्हणजे तुम्ही डायरेक्ट जमिनीवर ते पाणी गेलं तरी चालेल, पण ओलांडलं जाणार नाही याची काळजी घ्यावी. मग त्याच्यासाठी काय करावं, जेव्हा सूर्याला जल अर्पण करत असता तेव्हा खाली एखादं पातेलं, एखादं घमेलं किंवा बादली ठेवा आणि जेव्हा जेव्हा जल अर्पण करता ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप केल्यानंतर जल त्या पाण्यामध्ये बादलीमध्ये पडतं, उचलायचे आणि तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही ते पाणी घालू शकता. थोडक्यात काय, ते पाणी आहे तर ते तुमच्याकडून ओलांडले जाऊ नये. ते सूर्याला जल जल अर्पण केलं जातं आणि मग बऱ्याच वेळा असं होतं की ते पाणी ओलांडलं जातं, त्या पाण्यावर पाय पडला जातो. म्हणून अशा वेळेस ही काळजी घेणे महत्त्वाचे आहे. या पितृपक्षामध्ये भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये पितृदोष आहे किंवा नाही तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष पाळायचा असतो. खरं तर आता ज्यांची सासू सासरे जिवंत आहेत मग आम्ही पितरांची सेवा नाही करायची का, असं अजिबात नाही. तीन पिढ्यांपर्यंत एक तरी महिलांनो आपल्या माहेरचा पण दोष लागलेला असतो, आपल्या माहेरचा पण दोष असतो आपल्याला, म्हणून तुम्हाला तुमचं जर सासू सासरे जिवंत आहेत तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता.
बऱ्याच घरात असे नियम असतात की माझे सासूसासरे जिवंत आहेत मग ती सेवा करतील का, मला करायची गरज नाही, असं अजिबात नाही. तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष लागतो. आपल्याला आता ज्यांच्या घरात सासूसासरे जिवंत आहेत, आजी सासू आजी सासरे जिवंत आहेत तरी सुद्धा त्यांचे सासू सासरे जरी गेले असतील तरीही तुम्हाला सेवा करायची आहे. थोडक्यात काय, तुम्हाला दोष असो किंवा नसो, तुमच्या घरातले सगळे दोन पिढ्यांपर्यंत जरी जिवंत असले तरीही तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही दुसऱ्या गावाला जरी असाल तरी सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. बऱ्याच बायका सासूंच्या भरोशावर बसतात की नाही माझी सासूबाई करताना मग मला करायची गरज नाही, असं नाही. तर जरी करत असल्या तरी त्यांचा दोष कमी होईल ना. आपल्याला आपल्या माहेरचे पण दोष लागलेले असतात. म्हणून महिलांसाठी हे स्पेशली आहे की आता जेव्हा तुम्ही भगवान शंकरांची उपासना करत असता तेव्हा हे पितरांचे सुद्धा देव आहेत. मग अशा वेळेस काय करायचं, जर तुम्हाला इच्छा असेल तर नक्कीच या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये एकदा तरी घरात रुद्राभिषेक करावा, किंबहुना शिवमहिम पठण करावं. नाही शक्य तर दर सोमवारी, दर आता दोन सोमवार येतील तेव्हा तुम्ही करू शकता. तुमची इच्छा जसं जमेल तसं तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचे या मंत्राचा जप करत भगवान शंकराच्या शिवपिंडीवर जलाभिषेक आवर्जून करावा. मंदिरात जाऊन केला तरी चालेल किंवा घरात केला तरी चालेल. तिसरं, आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे. हो, तुम्हाला तुळशीची जल अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करायचा आहे. पहा, भगवान विष्णूंची सेवा केल्यावर सुद्धा तुमचा पितृदोष कमी होत असतो. म्हणून तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. अगदी सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. तर आता तुम्हाला काहीच नाही, रोज सकाळ संध्याकाळ तुम्हाला शक्य असेल तर तुळशीला दिवा लावावा. सकाळी नाही तर संध्याकाळी आवर्जून दीप प्रज्वलन करावं आणि सकाळी तुळशीला जल अर्पण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि ही सेवा माझ्या पितरांसाठी या पितृपक्षामध्ये तुम्ही काही सेवा करणार आहात, पितरांचा असो गुरूंचा असो, फक्त फक्त तुमच्या पितरांसाठी समर्पित आहे. ही सद्भावना असणं महत्वाचं आहे. ते कुठल्या पण योनीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, ही सेवा मी त्यांच्यासाठी आहे, एक महत्वाचं आहे. या श्राद्ध पक्षामध्ये आपल्याला तिथीला प्र-, आपापल्या तिथीला प्रत्येकाला आपली तिथी माहिती असते. आता असं म्हणजे बऱ्याच वेळा जर तुम्हाला ही तिथी माहिती नसेल तर जेव्हा तुमच्या घरात श्राद्ध असतं तर श्राद्धाच्या दिवशी काही करायची महत्वाची कामे तुम्हाला मी सांगते. बघा, आपल्या घरात जेव्हा श्राद्ध पक्ष असतं, खरं तर या पितृपक्षात ना दानाला खूप महत्व आहे. पितृ हे तुमच्या कर्मांवर तुम्हाला फळ मिळत असतं. पितरांची सेवा करतानाही तुमचे कर्म पितृदेव तुमचे ब-, कर्म बघत असतात. मी जगाला खूप ओरडून सांगितलं की मी खूप चांगली आहे, माझे कर्म चांगले आहेत, पण तो परमेश्वर असतो, त्याला माहिती असतं की आपल्या मनाला माहिती असतं आणि आपले कर्म कसे आहेत हे आपल्याला माहिती असतं. तर श्राद्ध पक्षात खरं तर मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. बऱ्याच घरात आता गणपती बाप्पा झाले की मांसाहार केला जातो, पण या पितृपक्षात मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. बऱ्याच घरात कंदमुळं सुद्धा खाल्लं जात नाहीत. आता प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते, पण शक्यतो मांसाहार तुम्ही करू नका. बाकी काही गावात कंदमुळं खाल्ली नाही जात, काही गावात भोपळ्याची भाजी खाल्ली नाही जात.
काही भागात काकडीची भाजी खाल्ली नाही जात. जे तुमच्याकडे पद्धत असेल ती तुम्ही पाळावी. पण ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध पक्ष असतं, ज्या घरात श्राद्ध आहे, ज्यावेळी श्राद्ध असतं त्या दिवशी काय करायचं तर पहा, सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करावे, तर्पण विधी करायचा असतो. तर्पण विधी तुमच्या घरात झालाच पाहिजे. खरं तर तो रोज केला तर अतिउत्तम, पण नाही तर नक्कीच तर्पण विधी तुमच्या घरात श्राद्ध पक्षाच्या दिवशी झाला पाहिजे. आणि हा श्राद्ध पक्षामध्ये ज्या दिवशी तुमच्या घरात तिथी आहे त्या दिवशी कमीत कमी तुमच्या घरात एक व्यक्ती तरी जेवला पाहिजे. आधीच्या काळी आणि गावात अजूनही आहे, गावाकडे ज्यांच्या घरात पितृपक्ष असतं किंवा जेवण असतं, श्राद्ध जेवण, त्या ठिकाणी लोक आनंदाने जातात. आजकाल शहरामध्ये कोणीही कोणाच्या घरी जात येत नाहीत. आणि आता काही घरात असे सुद्धा नियम आहेत. आता समजा एखाद्या व्यक्तीचे वडील गेलेले आहेत तर जेव्हा तो उपवास करून जीव जेवू घालतो तर तो असा व्यक्ती पाहिजे की त्याचेही वडील गेलेले आहेत. म्हणजे समजा काही ठिकाणी आहे, आमच्याकडे असा नियम आहे, पण काही ठिकाणी असा नियम आहे की आता समजा तुमचे वडील गेलेले आहेत आणि जर तुम्ही जर उपवास करून जेव जेवलात आहे तर त्यांच्या वयाचा असावा, म्हणजे त्यांचे वडील गेलेले असावे, असे बरेच काही नियम आहेत. आता हे तुमच्याकडे पाळत असेल तर तुम्ही पाळावे, नाही तर जो व्यक्तीला, आणि बऱ्याच घरात असं पण आहे की आमच्याच समाजाचा व्यक्ती पाहिजे अस, मला असं वाटतं की तुमच्या समाजातला भेटला तर उत्तम, नाही तर कुठला तरी व्यक्ती, कुठला तर माणूस तुमच्या घरात जेवलाच पाहिजे. तुमच्या घरात उष्टपत्रावळं पडलीच पाहिजेत. आणि जो कोणी येणार आहे मग तो खूप श्रीमंत आहे आणि तो खूप गरीब आहे, माझ्या घरात घरातला गेलेला माझ्या घरी आज जेवायला आलेला आहे, त्या सद्भावनेने तुम्हाला त्याचं मानपान करायचा असतो. आता मानपान करणं म्हणजे काय, भरपूर त्याला व्यवस्थित खाऊ घालावं. बऱ्याच घरात असं केलं जातं की गरीब आहे मग त्याला वेगळं बसवलं जातं, त्याला वेगळं दिलं जातं, मग लगेच येणारा जो व्यक्ती आहे मग तो अशाला कशाला बोलवलं, मग असं असतं. पण हे चुकीचं आहे. खरं तरी तुम्हाला दोष लागणार आहे आणि तुम्हाला केलेल्या सेवेचं सुद्धा फळ मिळणार आहे. जो कोणी असेल गरीब श्रीमंत, तो माझा दिवंगत गेलेला आहे आणि तो आल्यावर त्याचे पाय धुणं, त्याचा मानपान करणं, त्याला भरपूर खाऊ घालणं आणि यथाशक्ती त्याला दानधर्म करणं. पण ज्या दिवशी तुमच्या घरात श्राद्ध पक्ष आहे त्या दिवशी आवर्जून एक व्यक्ती जेवलाच पाहिजे. आणि अगदीच नाही जेवलं बघा तर आपल्या कसं असतं की एका फोटोला नैवेद्य असतो ज्याची आपण आघारी करतो, आघारी तर ती करायचीच असते. त्याचबरोबर एक घास असतो तो कावळ्याला असतो आणि एक घास असतो तो गाईला घालायचा असतो. या पद्धतीने आपण तीन ताटक करत असतो. ताट जेव्हा करत असतो तेव्हाच अडीच चपाती ठेवायची असते, भरपूर ठेवायचं असतं. वडे असते, खीर आहे, पाच भाज्या आहेत, भरपूर ठेवायचं असतं आणि मग त्याची आघारी दिली जाते. आता काही घरात असं असतं की फोटोचं आहे तर ते गाईला दिलं जातं आणि आघारीसाठी ताट वेगळं काढलं जातं. प्रत्येक घरात प्रत्येकाचं काहीतरी आपापली पद्धत असते. तर ज्या दिवशी तुमच्या घरात तो माणूस जेवेल ना त्या दिवशी कुठेतरी गरीबाला दानधर्म करा, त्याला अन्न खाऊ घाला. आता एखाद्या घरातला जर म्हातारा व्यक्ती गेला असेल तर तो धोतर घालत असेल तर त्या दिवशी तुम्ही धोतरचं दान करू शकता. तुम्ही काळी छत्री दान करू शकता, तुम्ही काळं ब्लँकेट, आता काळंच पाहिजे का असं नाही, पण शक्यतो काळं ब्लँकेट जे मोठी घोंगडी असते बघा ती दान करू शकता. तुम्ही चप्पल, स्वेटर, छत्री, एखादा व्यक्ती जर पायजमा घालत असेल तर त्याच्या नावाने तुम्ही पायजमा दान करू शकता. तुमच्या स्थितीच्या दिवशी केलं तर अतिशय उत्तम. तर मग तुम्ही सर्व पितृला दान करू शकता किंवा आपल्या जेव्हा घरी तिथी असते ना त्याच दिवशी दान केलं तर खूप चांगलं असतं. आणि नक्कीच ते झाल्यावर कोरडा शिधा सुद्धा दान करायचा असतो. जर तुमच्या घरात कोणी मदत करणाऱ्या येणाऱ्या ताई असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना कोरडा शिधा द्यावा. शिधा दान करताना त्यांच्या घरातलं त्यांच्या घरातलं एक टाइमचं अन्न शिजेल एवढं दान करावं. कोरडा शिधा म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ द्या, तांदूळ द्या, डाळ द्या, गूळ द्या, जे तुमच्याकडे घरात असेल ना ते तुम्ही दान करावं. आणि हे सुद्धा माझ्या पितरांसाठी आहे, कारण हे आलेले आहेत, ते बघत आहेत की काय तुम्ही काय करताय. मुळात आघारी घराच्या बाहेर द्यायची असते. जो दीपदान करायचं असतं ते सुद्धा घराच्या बाहेर असतं, कारण पितृ तुमच्या घरात येत नाही, ते तुमच्या उंबरठ्यावर येतात, म्हणजेच ते तुमच्या घराचा उंबरठा आहे ना तिथे बसलेले असतात. म्हणून आघारी सुद्धा घराच्या बाहेरच द्यायची असते. आता ते भाड्याचं घर आहे किंवा स्वतःचं आहे हे असं नाही, बघतं की याचं भाड्याचं घर आहे आणि याचं स्वतःचं घर आहे अजिबात नाही. ते फक्त बघत असतात की तू माझ्यासाठी काय करत आहे. तर नक्कीच श्राद्ध पक्षाच्या दिवशी हे जे काही नित्यकर्म आहेत, हे जे काही चांगले कर्म आहे ना ते तुम्ही करावं. पितृपक्षामध्ये बऱ्याच लोकांना अशा सवयी असतात. घरात आपला एखादा जरी व्यक्ती असतो, श्राद्धाच्या दिवशी सुद्धा त्या व्यक्तीला जो गेलेला आहे ना त्याला नावं ठेवली जातात. तर याने तुम्हाला फक्त दोष लागणार आहे, कारण ते बघत असतात आणि कोणालाही मरावं असं वाटत नाही. मृत्यूजन्म मृत्यूच्या फेरामध्ये देवही लुडबुड करत नाहीत. श्राद्ध पक्षात तरी त्यांना नावं ठेवणं, त्यांची निंदा नालस्ती करणं पूर्ण चुकीचं आहे. चांगलं कर्म करा, दानधर्म करा, कोणाची निंदा नालस्ती करू नका, हे सुद्धा बघत असतात. नाहीतर मग मी भरपूर दान केलं, मी खूप चांगले कर्म केले, मग घरी आल्यावर माझे जर कोणी मी कुणाला तरी नावं ठेवले, कोणाची तरी निंदा नालस्ती केली, तर ते केलेल्या सेवेचं, केलेल्या कर्माचं तुम्हाला फळ मिळत नाही. आता महत्वाचं या दिवशी म्हणजे अगदी पितृपक्षात तुमचं जेव्हा श्राद्ध असतं त्या दिवशी करायचं आहे, पण दररोज पितरांसाठी दीपदान करायचं. तुमच्या घरात आसपास पिंपळ वृक्ष असेल तर नक्कीच तिथे दीपदान करावा. आता पाऊस एवढा असणार आहे, जेव्हा शक्य असेल ना तेव्हा तुम्ही करावं. पिंपळ वृक्षाच्या खाली तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून दीपदान करायचं आहे. रोज केलं तर खूप उत्तम, नाही शक्य तर श्राद्धाच्या दिवशी तर करा, नाही तर तुमच्या घराच्या बाहेर स्वतःचं घर आहे, भाड्याचं घर आहे तरी सुद्धा तुम्ही करू शकता. आता पहा, घरातून बाहेर जेव्हा प्रवेश करता तेव्हा आपली डावी बाजू आणि जेव्हा आपण आपल्या घरात प्रवेश करतो तेव्हा आपली उजवी बाजू, या पद्धतीने तुम्हाला दररोज दीपदान करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही पितरांना दीपदान करत असता तेव्हा कणकेचा दिवा असावा, पण तुम्हाला नाही शक्य होत किंवा रोज रोज कणकेचा दिवा नाही करणं होत तर आता तुम्ही कणकेचा दिवा करता तेव्हा काय करायचं, त्याच्यात मीठ टाकायचं नाही, चिमटभर हळद टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल. एक दिवा करायचा, एक डिश घ्या, त्या डिशवर तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर तो कणकेचा दिवा ठेवायचा आणि त्या दिव्याची वात दक्षिण दिशेला करायची.
तिळाचं तेल असेल अतिशय उत्तम, नाही तर साधं तेल घरातलं असेल ते चालेल. त्याच्यामध्ये काळे तीळ टाकावे आणि नक्कीच तुम्हाला ते करून ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः अकरा वेळा मंत्रजप करावा. जेवढा वेळ तो दिवा तेवत राहील तेवढा वेळ तुम्ही ठेवावा. अर्थात एक दिवस तो दिवा लावला आहे तो तुम्ही निर्मलामध्ये टाका, दुसऱ्या दिवशी नवीन दिवा घ्यावा. पंती घेतली तर चालेल का? चालेल, पण शक्य असेल तर नक्कीच तुम्ही कणकेचा दिवा करा, नाहीच शक्य होत तर पंती ठेवा. शक्य असेल तर तुम्ही कणकेचाच दिवा ठेवा. पंधरा दिवसांमध्ये देवाचं थोडंसं कमी केलं तरी चालेल, पण या पितरांसाठी करणं मात्र चुकू नका. आणि रोज जर कणकेचा दिवा लावला तर खूप चांगलं, कारण ते तिथे बसलेले असतात. आणि नक्कीच दिवाबत्ती झाल्यावर अर्थात संध्याकाळी तुम्ही सात साडेसातच्या दरम्यान दीप प्रज्वलित करावं आणि थोडा वेळ दरवाजा उघडा ठेवावा, नंतर तुम्ही बंद करू शकता. आणि जर शक्य असेल तर तुम्ही पितृ अष्टकम पण म्हणू शकता. ते इतकं सुंदर आहे ना, ते पितृ अष्टकम करणं ती फक्त कृतज्ञता आहे, आपल्याला पण त्या गोष्टींची जाणीव असणंही महत्त्वाचं आहे. म्हणून ते पितृ अष्टकम आहे तर ते शक्य असेल तर ते तुम्ही म्हणा. आणि जेव्हा आपण रात्र बघा, जेव्हा ना आघारीचा टाइम असतो ना तेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो, म्हणूनच अकरा साडे अकरा जेव्हा काही तर्पणविधी कालावधी आहे म्हणजे अकराच्या पुढे दीड पर्यंत, दीड वाजेपर्यंत आघारी द्यावी. अगदीच अडीच किंवा पावणे तीन साडेतीन असं करायचं नाही. जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो ना तेव्हा तो पितरांचा काळ असतो, तेव्हाच आपण आघारी वगैरे नैवेद्य अर्पण हे तुम्हाला सगळं करायचं आहे, ठीक आहे. आणि जे काही दीपदान आहे तर नक्कीच करा, ते तुमच्या उंबरट्यावर घराच्या बाहेर बसलेले असतात. आता नक्कीच तुम्हाला तुम्ही आपलं खूप त्यांना देणं लागतो, कारण आज जे काही उपभोगत आहोत आपण अर्थात त्यांच्यामुळेच घेत आहोत आणि ती कुठेतरी कृतज्ञता असते. आणि जे काही कर्म करणार आहे, जे काही करणार आहे, माझे पितृ कुठल्या पण योनीमध्ये असो त्यांना सद्गती मिळो, त्यांचा जे काही प्रवास आहे तो सुकर हो, यासाठीच प्रार्थना करायची असते. नक्कीच या पितृपक्षामध्ये जर तुम्ही सेवा केली ना, बघा तुम्ही फक्त सेवा करून बघा, तुम्हाला जे काही सांगणार आहे ते आता तुम्ही करून बघा. अगदी पाच पाच मिनिटं किंवा दहा दहा मिनिटाचं आहे ते जरी तुम्ही केलं तरी तुमचं शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट कमी होतील. आणि नक्कीच दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही स्वतः सांगाल की आम्ही सेवा केली आणि आम्हाला खूप छान अनुभव आला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. shri swami samarth.